तर नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर लाडकी बहीण योजनेचा आता ॲपद्वारे फॉर्म भरण्याचे बंद झालेले आहे. तर आता त्यांचे नवीन पोर्टल सुरू झालेले आहे. तर त्या पोर्टलवरच आपण अर्ज कसा भरायचा याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटतील. तर मी आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त माता भगिनींना शेअर करा, कारण की काही महिलांनी अजून फॉर्म भरलेले नाही, तर त्यांना या फॉर्मची पूर्ण माहिती भेटू द्या की आता ॲपवरून तर फॉर्म सबमिट होत नाही, तर पोर्टलवरून कसं करायचं, त्याच्यासाठी हा व्हिडिओ त्यांच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. तर आपण ही या पोर्टलवरून कशी माहिती भरायची याचा सविस्तर व्हिडिओ मी बनवला, मी तुम्हाला सविस्तर माहिती लाईव्ह दाखवणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय की मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी एक लिंक देत आहे, तर तुम्ही त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. तर मी आता ती लिंक ओपन केलेली आहे. तर लिंक ओपन केल्यानंतर आपल्याला काही अशा पद्धतीने पेज ओपन होते, तुम्ही पाहू शकताय की स्क्रीनवर. तर याच पद्धतीने पेज ओपन होते. तर या पद्धतीने पेज होते, या पेजवर काय माहिती आहे ती सविस्तर वाचा अगोदर. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं हे पोर्टल आहे. तर महिला व बाल विकास विभागाकडून हे पोर्टल जारी करण्यात आलेलं आहे आणि याच्यावर पोर्टलवर प्राप्त अर्जाची एकूण संख्या तुम्ही पाहू शकताय, पोर्टलवर मंजूर अर्जाची संख्या पाहू शकताय आणि पोर्टलवर एकूण लाभार्थ्यांनी किती ॲप्लिकेशन केले त्यांचीही आपण इथं पाहू शकताय. तर याची सविस्तरच माहिती आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त माता भगिनींना शेअर करा. तर चला आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी जे लिंक दिलेली आहे तुम्ही ती लिंक ओपन करून घ्या आणि वरती जे तीन आडव्या रेषा दिसत आहेत त्या रेषेवर क्लिक करून हा अगोदर आपल्याला आपलं अकाउंट क्रिएट कसं करायचं हे पाहणार आहोत आणि नंतर ही माहिती कशी भरायची हे पाहणार. तर सर्वप्रथम आपल्याला खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल करण्यात तुम्ही पाहू शकता इथं पात्रता अपात्रता दाखवले आहे. तर आपण ह्या आडव्या तीन रेषांवरती क्लिक करायचं आहे. तर मी आता मी अगोदरच हे लॉग इन करून म्हणजे हे केलेलं आहे, पोर्टल ओपन केलेलं आहे. मी तीन रेड डॉटवर क्लिक केलेलं आहे. तर याच्यावर तुम्ही पाहू शकता की अशा पद्धतीने पेज ओपन होतंय. तिथे 4 नंबरचा ऑप्शन आपण पाहू शकता की अर्जदार लॉग इन. तर या अर्जदार लॉग इनवर क्लिक करायचं आहे. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं मोबाईल नंबर, पासवर्ड काहीही टाकायचा नाही. अजूनही आपण आपलं अकाउंट क्रिएट केलं आहे का, तर नाही केलं, मग आपण इथं काहीही माहिती भरायची नाही आहे. तर इथं खालच्या बाजूला तुम्ही पाहू शकता की क्रिएट अकाउंट, फक्त या क्रिएट अकाउंट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर या बटनावरती क्लिक केल्यानंतर अगोदर आपण आपलं अकाउंट क्रिएट करून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला आपला अर्ज भरता येणार आहे. तर सर्वप्रथम तुम्ही आपल्या क्रिएट अकाउंट या बटनावरती क्लिक करा. तर क्रिएट या अकाउंट बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होते. तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये सर्व माहिती दिलेली आहे. तर हे अकाउंट कोणी क्रिएट करायचं, जर तुम्ही भरपूर फॉर्म भरणार असाल तर तुम्ही अकाउंट क्रिएट करा किंवा तुम्ही एक जरी फॉर्म भरणार असाल तरी तुम्ही अकाउंट क्रिएट केले तरी चालते. पण अकाउंट क्रिएट करण्याच्या अगोदर एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की आपल्या आधार नंबरला आपला मोबाईल नंबर लिंक असावा. कारण की हे जे अकाउंट क्रिएट करायचं आहे ते अकाउंट क्रिएट करताना जर आपण इथं वरच्या बाजूला तुम्ही पाहू शकताय full name as per Aadhaar आणि संपूर्ण आपलं जे फॉर्म आहे तो इंग्लिशमध्ये भरायचा आहे. तर आधारवर जसं आहे तसंच नाव लिहायचं आहे. चुकीचं नाव असेल तर चुकीचं लिहायचं आणि जसं आहे तसंच लिहायचं आहे, कोणतीही याच्यामध्ये बदल करायचा नाही. तर आधारवर जसं आहे तसं नाव भरल्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे व्यवस्थित आणि सर्व माहिती व्यवस्थित चेक करूनच भरायची आहे. तर नंतर पासवर्ड टाकायचा आणि पासवर्ड टाकताना एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे की सलग सिरियल नंबर 1 to 8 टाकू नका. इथं आपल्याला 8 कॅरेक्टर टाकायचे आहेत, म्हणजे 8 अंक किंवा अक्षरं टाकायचे आहेत. तर ते कसे टाकायचे आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम तुम्ही कोणतंही एक अक्षर कॅपिटल घ्या आणि त्याच्यानंतर तुम्ही कोणतंही एक लेटर स्मॉल घ्या किंवा अंक घ्या आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक सिम्बॉल घ्यायचा आहे. सिम्बॉल म्हणजेच की @ घ्या, हॅशटॅग घ्या किंवा इतर कोणतंही चिन्ह घ्या. शक्यतो तुम्ही @ ही घ्या आणि त्याच्यानंतर पुढे तुम्ही कोणतेही अंक लिहू शकता. आणि असा पासवर्ड चूज करा की जेणेकरून पासवर्ड तुमच्या लक्षात राहील, असाच पासवर्ड चूज करा, कारण की नंतर तुम्हाला हा फॉर्म भरताना इथं पासवर्डची गरज पडणार आहे आणि जर तुम्ही पासवर्ड विसरला तर नंतर तुम्हाला डबल लॉग इन करावं लागणार आहे आणि नंतर ते लॉग इन होणारच नाही. तर तुम्हाला जर पासवर्ड दिसत नसेल तर या डोळ्यासारख्या बटनावर क्लिक करून तुम्ही पासवर्ड इथं बघू शकताय की कोणता पासवर्ड टाकलेला आहे. तर नंतर खालच्या बाजूला कन्फर्म पासवर्ड करायचा आहे, म्हणजे जो पासवर्ड आपण वरती टाकलेला आहे तोच तुम्ही पासवर्ड खाली टाकायचा आहे. आणि जर तुम्हाला पासवर्ड लक्षात राहत नसेल किंवा पासवर्ड जर तुम्ही शक्यतो तुम्ही सोपाच पासवर्ड घ्या, कारण की ए @ किंवा नंबर असे टाका. तर तुम्हाला पासवर्ड जर लक्षात राहत नसेल तर स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा कुठेतरी लिहून ठेवा, एका पानावर लिहून ठेवा. तर त्याच्यानंतर आपल्याला डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा, नंतर तालुका, विलेज, म्युनिसिपल कॉर्पोरेशन ही सर्व माहिती भरायची आहे आणि ही सर्व माहिती आपल्याला इंग्लिशमध्ये भरायची आहे. कोणीही फॉर्म आता मराठीमध्ये भरू नका. याच्या अगोदर आपण नारी शक्ती दूत ॲपवर मराठीमध्ये फॉर्म भरले, पण आता भरू नका. इथं जिल्हा चूज केलेला आहे मी, तर जिल्ह्यामध्ये आपला जो जिल्हा आहे तो जिल्हा आपला चूज करा आणि आपला जिल्हा व्यवस्थित पाहूनच चूज करा. तर मी आता इथं सोलापूर जिल्हा चूज करणार आहे. तर जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला तालुका निवडायचा आहे. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके आहेत तेवढे सगळे तालुके इथं दिसत आहेत. तर आपला जो कोणता तालुका असेल तो तुम्ही तालुका निवडायचा आहे. त्याच्यानंतर गाव निवडायचं आहे. तर आपलं गाव कोणतं आहे ते आपण व्यवस्थित निवडायचं आहे. तर गाव निवडल्यानंतर आपल्याला म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणजेच की महानगरपालिका किंवा नगर परिषद जे कोणते आहे ते निवडायचे आहे. तर ते कोणती आपल्या जर तुम्ही खेडेगावात असाल तर आपल्या तालुक्याचे ठिकाण टाका. तर आपल्या तालुक्याचे ठिकाण कोणतं असतं ते तुम्ही टाकून घ्या. आणि त्याच्यानंतर ॲथोराइज्ड पर्सन असा ऑप्शन येत आहे. तुम्ही पाहू शकताय की ॲथोराइज्ड पर्सन असं जर ऑप्शन आला तर तुम्ही इथं सामान्य महिला आहात की CRP आहात की अंगणवाडी वर्कर आहात, ग्रामसेवक आहात, वॉर्ड ऑफिसर आहात, जे कोणते तुम्ही असाल ते तुम्ही क्लिक करायचं आहे. तर नारी शक्ती दूत या ॲपवर आपण जसं नारी शक्तीचा प्रकार चूज करत होतो त्याच पद्धतीने इथं चूज करायचं आहे. याच्यामध्ये कोणताही बदल करायचा नाही आहे. तर मी पण इथं एक चूज करणार आहे अंगणवाडी वर्करवर. तर आणि खाली तुम्ही पाहू शकता की इथं चौकोनी बॉक्स दिले, त्याच्यामध्ये ॲक्सेप्ट टर्म आणि कंडिशन असं लिहिलेलं आहे. तर याच्यावरती आपल्याला तो कॅप्चा भरायचा आहे. खाली जो कॅप्चा दिला आहे तो कॅप्चा पण भरायचा आहे आणि ॲक्सेप्ट आणि टर्म अँड कंडिशन करायचं आहे. तर ॲक्सेप्ट टर्म आणि कंडिशन करायचं आहे. तर हे केल्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की इथं जो कॅप्चा दिलेला आहे, जो कॅप्चा जर तुम्हाला भरता येत नसेल तर तुम्ही रिफ्रेश करून दुसराही कॅप्चा घेऊ शकताय. तर बघा इथं मी साईनअप केल्यानंतर मला इथं ॲथोराइज्ड पर्सनवर मी अंगणवाडी वर्करवर क्लिक केल्यानंतर मला इथं ऑफिस नेम किंवा नंबर आलेला आहे. तर ऑफिस नेम किंवा नंबर इथं आपण काय टाकायचं, जर इथं तुम्ही सामान्य महिला चूज केला असतं तर तुम्हाला अशा पद्धतीने कोणताही ऑप्शन आलेला नसता. पण इथं मी अंगणवाडी वर्कर चूज केले म्हणून मला इथे माहिती भरावी लागणार आहे. तर जो कोणता ऑफिस नेम असेल किंवा अंगणवाडी असेल तर अंगणवाडी टाका किंवा अंगणवाडीचा नंबर असेल तर नंबर टाका. तर हे सर्व माहिती तुम्ही भरायची आहे आणि नंतर अजून एकदा ॲक्सेप्ट टर्म आणि कंडिशन असं करायचं आहे. आणि ॲक्सेप्ट टर्म आणि कंडिशन केल्यानंतर ॲक्सेप्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला असं पेज ओपन होतं पावसात, याच्यामध्ये लिहिलं आहे की I declare that information submitted, म्हणजेच की मी जी ही इन्फॉर्मेशन भरलेली आहे किंवा जी ही इन्फॉर्मेशन मी भरत आहे ती संपूर्णपणे बरोबर आहे आणि याच्यामध्ये कोणतीही चुकीची नाही आहे माहिती आणि हे सर्व मी व्यवस्थित पाहिलेलं आहे. तर ॲक्सेप्ट टर्म आणि कंडिशन करायचं, नंतर जो कॅप्चा आलेला आहे तो टाकायचा आहे आणि नंतर इथं आपल्याला साईनअप या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर साईनअप या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला तुम्ही पाहू शकताय की इथे मला डबल कॅप्चा आलेला आहे. तर मी तो कॅप्चा रिफ्रेश करून डबल टाकत आहे आणि मी आता साईनअप करणार आहे.
मी कॅप्चा टाकून घेते. कॅप्चा आता मी साईनअप करत आहे. तर साईनअप केल्यानंतर तुम्ही पाहू शकताय की अशा पद्धतीने पेज ओपन होत आहे आणि माझ्या मोबाईल नंबरला OTP ही आलेला आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता की माझ्या मोबाईल नंबरवर OTP आलेला आहे आणि हा OTP mobile नंबरवर येणार नाही, तर आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच मोबाईल नंबरला जाणार आहे. तर मी आता हा OTP टाकून घेते. तर OTP टाकल्यानंतर अजून एकदा कॅप्चा येणार आहे. तर नंतर आपल्याला हा कॅप्चा भरावा लागणार आहे आणि हा कॅप्चा भरल्यानंतर व्हेरीफाय OTP करायचा आहे. सिम्पलच आहे, फक्त व्हेरीफाय OTP केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की लॉग इन हा सक्सेस झालेला आहे आणि लॉग इन सक्सेस झाल्यामुळे आपल्याला हे पेज आता ओपन झालेलं आहे. जसं पहिल्यांदा ओपन झालेलं ना तसं पेज ओपन झालेलं, पण इथं आपण आता आपला अकाउंट क्रिएट केलेला आहे, त्यामुळे आता आपण इथं माहिती भरू शकतो. तर आपला जो मोबाईल नंबर आहे तर तो मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो आपण अकाउंट क्रिएट करताना जो टाकलेला आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आणि पासवर्ड. मी तुम्हाला सांगितले की पासवर्ड जर तुम्ही विसरत असाल तर तुम्ही पासवर्ड लिहून ठेवा आणि तो पासवर्ड टाका. नंतर आपल्याला अजून एकदा कॅप्चा भरावा लागणार आहे. तर हा कॅप्चा भरा आणि साइन इन करा. तर साइन इन केल्यानंतर लॉग इन सक्सेस आपलं झालेलं आहे आणि आपल्याला तुम्ही पाहू शकता की एकूणच अशा पद्धतीने पेज ओपन होत आहे. इथं दोन ऑप्शन आहेत, इंग्लिश मराठी, पण आपल्याला फॉर्म हा पूर्ण इंग्लिशमध्ये भरायचा आहे. ज्यांना इंग्लिश येत नाही त्यांनी सुद्धा हा फॉर्म इंग्लिशमध्येच भरण्याचा प्रयत्न करा, मराठीमध्ये कोणीही फॉर्म भरू नका. तर इंग्लिशमध्ये फॉर्म भरताना इथं वर ज्या तीन आडव्या रेषा आहेत तर या तीन रेषावरती क्लिक केला तर अशा पद्धतीने पेज ओपन होते. याच्यामध्ये ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, 2 नंबरला स्कीम, 3 नंबरला ॲप्लिकेशन मोड अर्लियर आणि 4 नंबरला प्रोफाईल आणि 5 नंबरला लॉग आउट. अशा पद्धतीने ही सर्व माहिती ओपन होत आहे. तर आपण सर्वप्रथम काय करायचं आहे, पूर्ण माहिती व्यवस्थित वाचून घ्यायची आहे. तर आपण ही माहिती वाचून घेतल्यानंतर तर इथं 1 नंबरला आपल्याला लाभार्थ्याचा फॉर्म भरायचा आहे. तर लाभार्थ्याचा फॉर्म भरताना तुम्ही अगोदर हे कन्फर्म करून घ्या की लाभार्थ्याने आधार नंबरला मोबाईल नंबर जोडलेला आहे. तर इथं सर्वप्रथम 3 मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं लाभार्थ्याचा आधार नंबर भरा असं माहिती येत आहे. तर इथं माहिती भरताना ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की त्या महिलेने आपल्या आधार नंबरला मोबाईल नंबर जोडलेलाच असावा, कारण की जर मोबाईल नंबर जोडलेला नसेल तर त्या मोबाईल नंबरला OTP जाणार नाही, फॉर्म भरला जाणार नाही. तर इथं तुम्ही त्या महिलेचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे आणि आधार नंबर टाकल्यानंतरही इथं आपल्याला एक कॅप्चा आहे, तर हा कॅप्चा टाकायचा आहे. तर कॅप्चा टाकल्यानंतर सेंड OTP या बटनावरती क्लिक करायचं आहे. सिम्पलच आहे. आणि सेंड OTP या बटनावरती क्लिक केल्यानंतर त्या लाभार्थी महिलेच्या आधार कार्डला जो कोणताही मोबाईल नंबर लिंक असेल तर त्याच्यावर त्याचा OTP जाणार आहे. तर तो OTP आपल्याला हवा असेल किंवा त्या महिलेचा जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही त्या महिलेंना स्पष्टपणे सांगा की तुम्ही अगोदर आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक करून घ्या.
तर आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक केल्यानंतर आणि त्या महिलेचा OTP आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की एकूणच अशा पद्धतीने पेज ओपन होत आहे. तर इथं आपल्याला आता महिलेचा आपल्याला आधार नंबर टाकल्यानंतर आणि OTP verify केल्यानंतर आपल्याला त्या महिलेचं नाव भरण्याची गरज नाही आहे किंवा आधार कार्ड अपलोड करायचीही गरज नाही आहे. कारण की ज्यावेळेस आपण त्या महिलेचा आधार नंबर टाकतोय आणि तो OTP जो आहे तो OTP verify करतोय तर त्यावेळेस आपोआपच त्या महिलेचं पूर्ण नाव आणि पत्ता हा भरला जाणार आहे. त्यामुळे एकूणच आपली एक नाव टाकण्याची झंझट एक कमी झालेली आहे. तर तुम्ही हे महिलेचा कोणत्याही फॉर्म भरत असाल तर सर्वप्रथम त्या महिलेला तुम्ही आधार नंबरला मोबाईल नंबर लिंक आहे की नाही ते चेक करायला सांगा. आणि तुम्ही पाहू शकता की मी स्क्रीनवर एक फॉर्म भरायचा घेतलेला आहे. तर इथं मी स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे की जसं मी त्या महिलेचा इथं तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता जसं मी त्या महिलेला व्हेरीफाय OTP असा म्हणजे OTPचा व्हेरीफाय केला तर मला अशा पद्धतीने पेज ओपन झाले आणि मला या पेजवर त्या महिलेची कोणतंही नाव भरण्याची किंवा ॲड्रेस भरण्याची गरज पडली नाही. पूर्ण पेजवर तिचं नाव, तिची बर्थ डेट आणि तिचा ॲड्रेस हे संपूर्णपणे ओपन झालेलं आहे. तर हे सर्व आपल्याला भरायची गरज नाही, फक्त इथं आपल्याला फादर नेम किंवा हजबंड नेम हे भरायचं आहे आणि तेही इंग्लिशमध्ये भरायचं आहे, कोणीही मराठीमध्ये माहिती भरू नका. त्याच्यानंतर आपल्याला हिचे मॅरेज स्टेटस भरायचं आहे. तर मॅरेज स्टेटसमध्ये ती महिला मॅरेज आहे की म्हणजे अविवाहित आहे की विवाहित आहे की विधवा, परित्यक्ता, जे कोणताही त्यांचा ऑप्शन असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि are you born in Maharashtra, तुम्ही 2 नंबरचा ऑप्शन पाहू शकताय. तर तिथं ती महिला जर त्या राज्यामध्ये जन्मलेली असेल म्हणजे ती महिला जर महाराष्ट्र राज्यामध्ये जन्म झालेला असेल तर आपण येस करायचं आहे, जर जन्म झालेला नसेल तर नो करायचं आहे. तर application address as per Aadhaar इथं आपल्याला काहीही भरायचं नाही आहे, कारण की ते पूर्णपणे अगोदरच आलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जिल्हा चूज करायचा आहे, तर जिल्हा जो कोणता असेल तो चूज करावा. म्युनिसिपल कॉर्पोरेशन चूज करायचं आहे, त्या महिलेचं चूज करायचं आहे. हां, तर हे सर्व चूज केल्यानंतर आपल्याला तिची बँक डिटेल्स भरायचे आहेत. बँक डिटेल भरण्यासाठी बँकेमधील त्या महिलेचे इंग्लिशमध्ये पूर्ण पूर्ण नाव भरून घ्यायचं, त्याच्यानंतर तिचा अकाउंट नंबर टाकायचं आणि IFSC code टाकायचं. एकूणच ही माहिती आपण नारी शक्ती दूत ॲपवर जशी भरत होतो तशीच भरायची आहे, पण पूर्णपणे इंग्लिशमध्ये भरायची आहे. आणि इथे एक गोष्ट आपल्यासाठी चांगली आहे, ते म्हणजे आपल्याला आधार कार्डवरचं नाव भरण्याची गरज नाही आणि आधार जन्मतारीख किंवा ॲड्रेस टाकण्याची गरज नाही आहे. त्याच्यानंतर आपल्याला IFSC code टाकायचा आहे आणि IFSC code टाकल्यानंतर इथं आपल्याला त्या महिलेने बँकेत आधार लिंक केलेला आहे की नाही हे बघायचं आहे. जर तिने आधार लिंक केलेलं असेल तर येस या बटनावरती क्लिक करायचं आहे. आणि शक्यतो तुम्ही सर्व महिलांना सांगा की बँकेत आधार लिंक करूनच घ्या, कारण की हे सर्व जे पैसे येणार आहेत ते डीबीटीद्वारे येणार आहेत, म्हणजे डायरेक्ट बँक ट्रान्सफर. तर ते पैसे डायरेक्ट तुमच्या आधार नंबरवर येणार आहेत. आणि जर तुमचा आधार नंबर जर बँकेत लिंक असेल तर तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही आहे, कारण की डायरेक्ट तुमच्या अकाउंटवर ते पैसे पडणार आहेत. तर अशा पद्धतीनेच माहिती भरायची आहे. आणि नंतर आपल्याला त्या महिलेचे काही डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तुम्ही पाहू शकताय की इथं आपल्याला आपण आधार अकाउंट सीडिंग स्टेटसला येस केल्यानंतर आपल्याला काही डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. याच्यामध्ये एक नंबरला आपल्याला डोमासाईल सर्टिफिकेट किंवा जन्म प्रमाणपत्र किंवा तिचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा ज्या महिला 15 वर्ष झाली मतदान करत आहेत तर त्यांचं जे शासनाने जे नियम लागू केले त्याच्यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट इथं भरायचं आहे. तर ते भरल्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला तुम्ही पाहू शकताय की do you have an orange or yellow ration card, तर आपलं जर पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर येस या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर खालच्या बाजूला ॲप्लिकेशन म्हणजे ज्या महिलेचा फोटो टाकायचा, जर तुम्ही फोटो अगोदर काढून ठेवलेला असेल तो फोटो अपलोड करायचा आहे. तर जर तुम्ही फोटो काढून ठेवलेला नसेल तर तुम्ही कॅमेऱ्यावरून डायरेक्ट त्यांचा लाईव्ह फोटो घ्यायचा आहे. आणि खाली तुम्ही पाहू शकता या चौकोनी बॉक्समध्ये ॲक्सेप्ट डिस्क्लेमर ऑफ म्हणजे हे हमीपत्र आहे, तर ते हमीपत्र ॲक्सेप्ट करून तुम्ही डायरेक्ट फॉर्म सबमिट करायचा आहे. तर फॉर्म सबमिट केल्यानंतर तुमचा हा फॉर्म सक्सेसफुली भरला जाणार आहे. आणि अशाच पद्धतीने तुम्हाला माहिती भरायची आहे. तर सर्वात महत्त्वाचे म्हणजे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला एक लिंक देत आहे की आधार सीडिंग कसं बघायचं किंवा आपल्या बँकेत आधार लिंक आहे की नाही हे कसं बघायचं, हा एक व्हिडिओ देत आहे. आणि दुसरा म्हणजे आधार नंबरला मोबाईल लिंक आहे की नाही हे कसं चेक करायचं. जर तुम्ही आपल्या आधार नंबरला मोबाईल लिंक केलेलं नसेल तर त्या व्हिडिओवर जाऊन क्लिक करा. आणि जर तुमचं आधार लिंकिंग स्टेटस पाहायचं असेल तर तुम्ही तेही तुम्ही जाऊन क्लिक करा.
करिश्मा आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ
होय.
करिश्मा आहे क्या?
शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.